नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे कधीच मुख्यमंत्री होणार नाही. कोणी चोळलं देवेंद्र फडणवीस यांच्या जखमेवर मीठ? जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. देवेंद्र फडणवीस यापुढे कधीही मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत, त्यांचे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाहीत, अशा शब्दात एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहिरी टीका केली आहे. महाराष्ट्र विधानसभाचा निवडणुकीचा दिवस जसजसा जवळ येऊ लागला आहे तसतसा राज्यातील राजकारण तापू लागले आहेत. दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी वोट जिहादला धर्मयुद्धाने उत्तर द्यायचे असे विधान केले होते. त्यांच्या या विधानानंतर ओवैसी यांनी निशाणा साधला आहे. माध्यमाशी बोलताना ओवैसी म्हणाले, आता देवेंद्र फडणवीस पुन्हा कधीही मुख्यमंत्री होणार नाही, त्यांची स्वप्ने कधीही पूर्ण होणार नाहीत. ते फक्त दिखाव्यासाठी एकत्र आले आहेत. आता ते फक्त एकमेकांचे पाय ओढत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस कधीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाहीत, अशा शब्दात असदुद्दीन ओवैसी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या मध्ये व्यक्त करा.